माहिती सांगणार आहे. तर गुरुपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि कृतज्ञतेचा दिवस 2025मध्ये तेवढ्याच श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा केला जाईल. तर गुरुपौर्णिमा दिवस 5 जुलै म्हणजेच बुधवार वार या रोजी साजरी केली जाईल. हा दिवस आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येतो. हा दिवस महर्षी वेदव्यासांच्या जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो, म्हणून त्याला व्यास पौर्णिमा किंवा tripurari Purnima असेही म्हणतात. गुरुपौर्णिमेचे महत्त्व: गुरु शिष्य परंपरेचा उत्सव. या दिवशी शिष्य आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. त्यांनी दिलेल्या ज्ञानासाठी, मार्गदर्शनासाठी आणि जीवनमूल्यासाठी याचा उपयोग होतो. वेदव्यासांचा सन्मान. महर्षी व्यास यांनी वेदांचे वर्गीकरण केले, पुराणे आणि महाभारताची रचना केली. त्यामुळे त्यांना आदिगुरू मानले जाते. आध्यात्मिक साधना. या दिवशी अनेकजण ध्यान, जप आणि आत्मचिंतन करतात. याला आध्यात्मिक प्रगतीचा आरंभ दिवस मानला जातो. गुरूंचा आशीर्वाद मिळवण्याचा दिवस. विद्यार्थ्यांनी किंवा साधकांनी आपल्या गुरूंना प्रणाम करून त्यांच्याकडून आशीर्वाद घेणे हे या दिवसाचे वैशिष्ट्य आहे. गुरुपौर्णिमा कशी साजरी केली जाते? गुरुचे पूजन. गुरुच्या पायांना पाणी घालून त्यानंतर अक्षता, फुले, हळदी कुंकू अर्पण करून पूजन केले जाते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदैवे महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा Mantra उच्चारला जातो. ज्ञानदान आणि प्रवचन. अनेक ठिकाणी आध्यात्मिक प्रवचने असतात, भजन, कीर्तन आणि सत्संग होतात. आश्रमात आणि शाळांमध्ये गुरूंचा सन्मान करण्यात येतो. व्रत आणि उपवास. काही लोक या दिवशी उपवास किंवा फलाहार करतात. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर पूजा करून उपवास सोडतात. गुरुदक्षिणा म्हणजे काय? तर शिष्य आपल्या गुरूंना श्रद्धापूर्वक काही भेटवस्तू किंवा सेवा अर्पण करतात. गुरुपौर्णिमेचा संदेश. गुरु म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा. हा दिवस आपल्याला शिकवतो की ज्ञान, संस्कार आणि योग्य मार्गदर्शन हाच जीवनाचा खरा अर्थ आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for my watching videos.